नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये पॉलिटेक्निक कॉलेज लेक्चरर भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. सद्गुरू बालूमामा शिक्षण प्रसारक मंडल्स, KP Patil Institute of Technology Polytechnic, Mudal, taluka Bhudargad, district Kolhapur, 416208. कॉलेजचे नाव आहे KP Patil Institute of Technology Polytechnic College आहे. ॲड्रेस आहे मुदल, तालुका भुदरगड, डिस्ट्रिक्ट कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर, 416208. Approved by AICTE, New Delhi, DTE Mumbai, affiliated with MSBTE and recognized by Government of Maharashtra. Wanted, पाहिजेत. Institute required following teaching post from academic year 2024 to 2025. शैक्षणिक सत्र 2024 ते 2025करिता पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूटमध्ये खालील टीचिंग पोस्टसाठी भरती करण्यात येत आहे, पदभरती करण्यात येत आहे. सिरियल नंबर 1, डिपार्टमेंट. डिपार्टमेंटचे नाव आहे Computer Engineering oblique Artificial Intelligence and Machine Learning. Name of post, पदाचे नाव lecturer. Education qualification BE Computer. Number of post एक जागा. सिरियल नंबर 2, डिपार्टमेंट, विभागाचे नाव Electrical Engineering. Name of post, पदाचे नाव लेक्चरर. एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता, education qualification BE Electrical. Number of post एक जागा. सिरियल नंबर 3, डिपार्टमेंट, विभागाचे नाव मॅथमॅटिक्स. नेम ऑफ पोस्ट, पदाचे नाव लेक्चरर, व्याख्याता. एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MSc Maths, MSc Mathematics. Number of post एक जागा. इन्फॉर्मेशन, सूचना. 1, pay scale and qualification as per AICTE, DTE and MSBTE norms. Pay scale आणि शैक्षणिक पात्रता AICTE, DTE and MSBTE नॉर्म्सनुसार राहील. Eligible candidates may send their resume on the email ID. Email ID हा दिला आहे. On or before 21 December 2024. तर जे पात्रताधारक उमेदवार आहेत त्यांनी आपला रिझ्यूम सेंड करायचा आहे दिलेल्या ईमेल IDवर 21 डिसेंबरपर्यंत किंवा 21 डिसेंबरच्या आधीपर्यंत तुम्ही रिझ्यूम पाठवू शकता दिलेल्या ईमेल IDवर. Interviews will be held in the last week of December. मुलाखती डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात घेतल्या जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आहे पहिला 9421042674. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर 8329074752. Secretary Vikas K Patil, principal SP More. जाहिरात क्रमांक 2, अपॉइंटमेंट्स, नेमणूक. पाहिजेत. न्यू हॉलंड या नामांकित ट्रॅक्टर कंपनीसाठी Kolhapur जिल्ह्यात तालुका निहाय खालील जागा भरणे आहेत. तर मित्रांनो, न्यू हॉलंड ही नामांकित ट्रॅक्टर कंपनी आहे. या ट्रॅक्टर कंपनीसाठी जिल्ह्यात तालुकानिहाय जागा भरण्यात येत आहे. 1, सेल्स एक्झिक्युटिव्ह, अनुभवी किंवा फ्रेशरना प्राधान्य, एकूण 15 जागा. म्हणजे सेल्स एक्झिक्युटिव्ह अनुभवी असेल किंवा अनुभव नसेल, फ्रेशर असेल, अशांनासुद्धा या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. एकूण 15 जागा. 2, मेकॅनिकल, किमान ITI, एकूण 10 जागा. त्यानंतरची आहे पोस्ट ऑफिस स्टाफ, 12वी पास, एकूण 2 जागा. ॲड्रेस आहे मे Bharat Motors and Tractor, Shiroli. Mobile number आहे 7276046363. दुसरा संपर्क क्रमांक आहे मोबाईल नंबर 9637590807. जाहिरात क्रमांक 3 पाहिजेत. कन्स्ट्रक्शन कंपनीसाठी खालील जागा भरणे आहेत. कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. या कंपनीमध्ये खाली दिलेल्या जागा भरण्यात येत आहे. 1, साईट इंजिनिअरिंग. साईट इंजिनिअरिंग या पदाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता डिप्लोमा किंवा BE civil. Diploma असेल तरी चालेल किंवा BE civil. 3 ते 4 वर्षाचा अनुभव. पदाचे नाव अकाउंटंट प्लस सेल्स, महिलाकरिता आहे. BCom, Tally Prime, GSTचा अनुभव, 3 ते 4 वर्षाचा अनुभव. तुमचे रिझ्यूम या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचे आहे. या मेल IDवर मेल करा. तुमचे रिझ्यूम या दिलेल्या ईमेल IDवर काय करायचं आहे? मेल करायचा आहे. आणि हा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे. हा संपर्क क्रमांक 7447479963. जाहिरात क्रमांक 4, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Audit assistant and accounts clerk required. तर पहा, ऑडिट असिस्टंट आणि अकाउंट क्लर्क पाहिजेत, या दोन पदांची जागा आहे. For Kolhapur base CA firm. Interested candidates having knowledge of accounting and Tally ERP 9, auditing, basic procedural knowledge of GST and income tax may attend walk-in interview with a latest resume and passport size photo compulsory. तर पहा, या ठिकाणी इच्छुक उमेदवारांनी किंवा उमेदवाराने ज्यांना अकाउंटिंग आणि टॅलीचे ज्ञान आहे, त्यांनी ERP 9 auditing, basic procedural knowledge of GST, जीएसटीचे knowledge आहे अँड इन्कम टॅक्स आणि सोबतच इन्कम टॅक्सचे नॉलेज आहे, अशांनी मुलाखत किंवा प्रत्यक्ष मुलाखतीला हजर राहायचं आहे. त्याचबरोबर लेटेस्ट रिझ्यूम तुमच्याकडे हवा आहे आणि पासपोर्ट साईज त्या रिझ्यूमवर सोबत घेऊन जाणे मुलाखतीला कंपल्सरी आहे. वेन्यू आहे, पाच ठिकाण आहे मुलाखतीचे. Ground floor, Rajhans apartment, opposite D Mart, E ward, Tarabai Park, Kolhapur 416003. Telephone number दिलेला आहे संपर्क करण्यासाठी, 8237082627. Interview date and time, मुलाखतीची तारीख किंवा दिनांक आणि वेळ, December 16 and 17, 2024. December महिन्यामध्येच आहे, याच महिन्यामध्ये 16 डिसेंबर आणि 17 डिसेंबर 2024ला आहे मुलाखत. वेळ आहे 11:30 AM to 4 PM. 11:30 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत मुलाखतीचा दिनांक आहे 16 डिसेंबर आणि 17 डिसेंबर.